नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलच्या आपले बदलापूर या वृत्तवाहिनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट मनोज वैद्य. आपण आज चर्चा करणार आहोत पर्यटन स्थळावरती ज्या बंदी घातल्या गेल्या आहेत त्या पुणे जिल्ह्यात पण आहेत, रायगड जिल्ह्यात सुद्धा आहेत आणि ठाणे जिल्ह्यात सुद्धा आहेत. पंधरा जूनपासून ते तीस ऑगस्टपर्यंत नदीचे किनारे, धबधबे या सगळ्यांवरती बंदी घातली. या संदर्भात आपण या व्हिडिओमधनं चर्चा करणार आहोत. त्याचे नेमके परिणाम काय आहेत यावरती आपण बोलणार आहोत. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी एकवीस जूनला हे आदेश काढले आणि आदेशात तारीख मात्र पंधरा जून ते तीस ऑगस्ट अशी आहे पर्यटन स्थळावरती बंदी घालण्यासंदर्भात. ठाणे जिल्ह्यातले एकूण साधारणपणे चार तालुके आहेत. कल्याण, शहापूर, मुरबाड आहे आणि अंबरनाथ तालुका. त्याच्यामध्ये बदलापूर सुद्धा आहे. बदलापूरचे जे पर्यटन स्थळ आहे त्याच्यामध्ये कोंडेश्वरचा धबधबा हा एक खूप मोठा गाजलेला धबधबा आहे. त्याच्यानंतर अस्नोली जवळची नदीचा किनारा आहे, बारवी धरण आहे. या सगळ्या परिसरात जी स्थळ आहेत त्याच्यावरती बंदी घातली आहे. तर तिकडे एकशे चव्वेचाळीस कलम आहे, म्हणजे जास्त समूहाने म्हणजे एकपेक्षा चारपेक्षा जास्त लोकांनी एकत्र यायचं नाहीये, अशा पद्धतीचे तिथे जमावबंदीचे आदेश काढण्यात आलेले आहेत. जर आपण ह्या घटनेकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की लोणावळ्यामध्ये पण भुशी धरण आहे, भुशीचा जो डॅम आहे, तो जो धबधबा आहे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पर्यटक येतात आणि त्याच्यामध्ये युवक, कुटुंब सगळ्या सगळीकडनं असे जे समाज समाज माध्यमातून जर लक्षात घेतलं तर अनेक कुटुंब वाहून गेले आणि बुडून मरण पावले. अशा पद्धतीचं कोंडेश्वर धबधब्यावरती तर सातत्याने मृत्यू होत असतात. आणि या सगळ्याच जर शासनाने त्याच्यावरती काय केलं पाहिजे हा मुद्दा आहे. तर शासनाने त्याच्यावरती बंदी घालण्याचा एक छोटासा जवळचा असा मार्ग आहे तो स्वीकारला. परंतु ह्या जी काही गोष्ट आहे, ही जी बंदी आहे त्याच्यामुळे इतरही परिणाम काय होतात त्याच्यासाठी मी एक छोटीशी बोधकथा सांगणार आहे. एका तलावामध्ये एक मगर असते. त्या मगरीचा जो त्रास आहे तो संपूर्ण त्या ज्या गावातील तलाव असतं त्या गावातल्या लोकांना होत असतो. मग त्यामुळे ते एक तिथलं जे प्रशासन निर्णय घेतं की या मगर ही पकडली पाहिजे. मग त्याच्यासाठी काय केलं जातं की तो तलाव आहे ना तो पंप लावून खाली केला जातो मगर पकडण्यासाठी. पण त्यावेळेस असं लक्षात आले नंतर येतं लक्षात की त्याच्यामध्ये मगरीशिवाय सुद्धा खूप मोठी अशी एक जीवसृष्टी होती. मासे होते, अनेक जलचर कासव वगैरे असे सगळे होते. तर त्या मगर पकडण्याच्या नादामध्ये ते संपूर्ण जी काही हे होते जीवसृष्टी होती, जलचर सृष्टी होती, ती सगळी नष्ट होते. तर हा काही मार्ग होत नाही. जसं मी भूतानला जेव्हा गेलो होतो तिकडे नदीमध्ये उतरणं, मासेमारी करणं ह्याच्यावरती बंदी आहे. कारण का ते लोक निसर्गाला देवता मानतात. तर तो आठ लाख लोकसंख्या असलेला देश आहे आणि त्यांची जीवनशैली वगैरे तशीच त्यांनी म्हणजे हजारो वर्षापासून तशीच आहे त्यांची. तर तशा पद्धतीचं एक टोक आहे आणि दुसरं एक टोक आहे की आपल्याकडे मृत्यू होतात सारखे पर्यटन स्थळावरती. तर ह्या गोष्टीवरती प्रशासनाने ह्यातला मधला मार्ग काढला पाहिजे असं वाटतं. कारण का काही लोक अतिरेकी जे काही वागणूक आहे त्याच्यातून ते मृत्यू होतात. परंतु आपण जर पाहिलं तर त्या पर्यटन स्थळावरती तिथला जो ग्रामीण भाग असतो, शक्यतो ग्रामीण भागामध्येच ही धबधबे आहेत, नदीचे किनारे आहेत, तिथे जे काही खानावळी आहेत, धाबा शब्द काही तितकासा आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत नाही, आपल्याला खानावळी आहेत, घरगुती जे जेवण देणाऱ्या हे आहेत, खानावळी आहेत, त्याच्यानंतर छोटे छोटे हॉटेल्स व्यवसाय असतात. तर ह्या सगळ्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आणि जो रोजगार असतो चार एक महिने या पावसाच्या दरम्यान रोजगार मिळतो, तो रोजगार नष्ट होतो. आणि आपण जर आता एकूणच जून दोन हजार चोवीसचं जर आकडेवारी पाहिली तर महिलांच्या रोजगाराच्या संदर्भात जे हे आहे एकूणच आकडेवारी आहे ती जी संपूर्ण जी बेरोजगारी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आहे. म्हणजे साडेसातच्या आसपास जर एक साधारण बेरोजगारी असेल तर महिलांच्या ह्याच्यात पंधराच्या आसपास टक्के, आणि हे जे काही रोजगार आहे हा जास्त महिलांशी संबंधित आहे, तर हा रोजगार त्यामुळे बुडतो. तर ह्याच्यावरती नेमकं मृत्यू होत आहेत आणि रोजगार बुडतोय ह्याच्या मधला मार्ग काढला पाहिजे. आणि त्यासाठी माझं एक असं हे आहे की शासनाने आता तर वेळ गेली, आदेश काढलेले आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये शासनाने तिथे जे काही ग्रामस्थ पर्यटन व्यवस्थापन समिती स्थापन केली पाहिजे. जशी वन व्यवस्थापन समिती ज्या स्थापन केल्या जातात त्यांच्या ताब्यात वन दिलेली आहेत, तिथले जे आदिवासी आहेत, तिथले जे ग्रामस्थ आहेत, ज्याच्या गाव वन जिथे गावाला लागून असतात तिकडे, तर त्यांच्याकडे व्यवस्थापन दिलं. तशा पद्धतीने ह्या पर्यटन स्थळाचं व्यवस्थापन त्या जी ग्रामपंचायतीच्या हद्दीत असेल त्या त्या लोकांच्या ताब्यात दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये सरपंच त्यांना घेतला पाहिजे, त्याच्यानंतर तिथले जे महिला सदस्य असेल सर ग्रामपंचायतीतील तिला घेतली पाहिजे, त्याच्यानंतर पोलीस पाटील असेल, नंतर पोलीस स्टेशन जे स्थानिक पोलीस स्टेशन असेल त्याचे जे अधिकारी असतील त्यातले पण महिला पोलीस घेतली पाहिजे. आणि अशा पद्धतीने एक समिती म्हणून त्यांनी नियम बनवून त्यांच्या ताब्यात ते पर्यटन स्थळ दिलं पाहिजे, जेणेकरून तिथे एक प्रकारचं छोटासा प्रवेश कर पण लावला पाहिजे, त्यामुळे त्या ग्रामपंचायतीला पण उत्पन्न मिळेल आणि थोडंसं पर्यटन पण झालं पाहिजे, पण ते सुरक्षित असलं पाहिजे. नंतर विनयभंगाचे प्रकार होतात, युवक युवती ह्या एकमेकांचं जे काही हे होतं म्हणजे तिथे छेडछाड होते ते पण थांबवता येईल. आणि ग्रामस्थांमध्ये नक्कीच ताकद असते या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवण्याचं.
तर असे काही प्रकार आहेत ते जर तुम्ही पाहिलं उत्तराखंड वगैरे भाग आहे, तिथे ह्या पद्धतीचं व्यवस्थापन त्यांच्या त्या त्या पर्यटन स्थळाचं त्या स्थानिक लोकांकडे दिलेलं असतं. एक स्थानिक लोकांचा एक दबाव असतो त्या संपूर्ण त्या परिसरावरती. म्हणजे ड्रायव्हर असतो तो सांगतो पर्यटकांना, तुम्ही इथे काय गडबड करू नका, इथलं गा जे ग्रामस्थ आहेत, गाववाले आहेत, त्यांना चालत नाही. असंच मला वाटतं कर्जतजवळ आशाने तिथल्या गावाचं मी ऐकलं होतं की तिकडे बिअर वगैरेच्या बाटल्या वगैरे ते लोक नेऊ देत नाही किंवा काय, खूप चांगलं नियंत्रण आहे, कचरा करू देत नाही. तर अशा पद्धतीचं जर जबाबदारी दिली तर मला वाटतं की हे होऊ शकतं आणि त्याच्यातनं पर्यटनाला पण चालना मिळेल, तिथे रोजगार सुद्धा मिळेल. कारण का आज बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि पर्यटनाला आपण एकीकडे राज्य सरकार प्रोत्साहन देतं आणि एकीकडे बंदी घालतं. त्याच्यामुळेच हा निर्णय थोडासा उशिरा घेण्यात आला. पण मृत्यूंचं जे प्रमाण आहे आणि समाज माध्यमावरती जे व्हिडिओज येतात त्याच्यातनं एक वातावरण तयार झालं आणि लोकमत तयार झालं की बंदी घाला. तर आत्तापासून जर सरकारने त्यासाठी प्रयत्न केले आणि ह्याच्यात मोठी जबाबदारी लोकप्रतिनिधी यांची आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, ह्यांनी ह्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे. बाकी मला वाटतं की ह्या गोष्टी जर घडवल्या असतील प्रशासनाला काही तितकासा आताचे प्रशासन सध्या आहे त्यांचा एक वेगळाच त्यांचं काम चालू आहे आणि त्यांचं त्यांना बदल्या बदल्यांसाठी पैसे ह्या गणितात ते अडकलेले आहेत. लोकप्रतिनिधी त्याच्यात अडकले नाही अशातला भाग नाही, परंतु मला असं वाटतं की आपण लोकांनी पण दबाव तयार केला, त्यासाठी हा व्हिडिओचा प्रयत्न आहे की आपण सगळ्यांनी समाज माध्यमावरती लिहिलं पाहिजे. आता हा जो व्हिडिओ करतोय मी त्याच्यावरती पण तुम्ही भूमिका मांडली पाहिजे. हे खूप ताकदवर असं एक माध्यम आहे, त्याच्यातनं तुम्ही व्यक्त होऊ शकता. मी जर पाहिलं की आपण जर एखादा करमणुकीचा व्हिडिओ टाकला की त्याला म्हणजे आम्ही एक करमणुकीचा व्हिडिओ होता जवळजवळ सात लाख लोकांनी तो पाहिला आणि हजारो लोकांनी त्याच्यावरती कमेंट केल्या, त्याच्यानंतर लाईक केलंय, त्याला काही गणनाच नाही. परंतु ज्यावेळेस आपण कुठला तरी गंभीर विषय घेतो त्यावेळेस लोकांचं त्याच्यावरती लक्ष राहत नाही. मग ते जर बघितलं तर लोकप्रतिनिधींना काय वाटतं की लोकांना काय जे आहे ते चाललंय चांगलं वाटतंय म्हणून. तर माझी विनंती आहे दर्शकांना की तुम्ही असे जे काही हे असतात आपले जे विषय असतात त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तुम्ही ते शेअर केलं पाहिजे, एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर त्याची भूमिका मांडा आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करा, असा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि प्रत्येक पर्यटन स्थळाजवळ ग्रामस्थ पर्यटन व्यवस्थापन समिती स्थापन केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये ती समिती व्यवस्थितपणे बनवली पाहिजे, याचा मी पुनरुच्चार करतो. आणि याची दखल घेऊन आता जरी हा पावसाळा गेला तरी पुढच्या पावसाळ्यासाठी आतापासूनच तयारी केली पाहिजे त्यासाठी. आणि ज्या ग्राम ग्रामपंचायतीला जर ते पर्यटन स्थळ बंद करत असेल तर ग्रामसभेने ठराव घेतला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचे निर्णय घेतले पाहिजे की तुम्ही एकतर ग्राम पर्यटन ग्राम पर् जे ग्राम पर्य ग्रामस्थ पर्यटन व्यवस्थापन समिती स्थापन करा, नाहीतर मी बंदी आणतो, नाहीतर मग तुम्ही जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर तुम्ही तसा ग्रामसभेचा ठराव करून तशी समिती स्थापन करा. अशा पद्धतीचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारने घ्यावा अशी आम्ही ह्या माध्यमातून विनंती करतो. नमस्कार.